नमो नमः. संस्कृत वर्ल्ड क्लासेसमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण कर्मधारय समासाची उदाहरणे पाहत होतो. आता आपण तिसऱ्या प्रकारातील उदाहरणं पाहणार आहोत, ते म्हणजे उपमान उपमेय संबंध. उपमान उपमेय म्हणजे काय, तर एखाद्या वस्तूला दुसऱ्या वस्तूची दिलेली उपमा. म्हणजे आपण एखादी वस्तू दुसऱ्या वस्तू समान आहे असं आपण जेव्हा सांगतो तेव्हा दुसऱ्या वस्तूचं नाव आपण त्या वस्तूला दिलेलं असतं, त्याला म्हणतात उपमान उपमेय संबंध. उदाहरणार्थ लाल रंगामध्ये तुम्हाला शब्द दिसतो आहे कर्पूर गौरव. आता कर्पूर गौर म्हणजे काय, तर गौरवर्णीय म्हणजे गोऱ्या रंगाचा. कसा गोरा रंग? कर्पुराप्रमाणे गौरवर्णीय असलेला म्हणजे गोरा रंग असणाऱ्या. गोऱ्या रंगाचं साधर्म्य कोणाशी सांगितलेलं आहे, तर कापराशी सांगितलेलं आहे. गौरह हा शब्द शेवटचा शब्द बघायचा, अकारांत पुल्लिंगी यानुसार चालवलेला आहे. तर त्यासाठी आलेलं जे उपमान आहे कर्पूर, कशाची उपमा दिलेली आहे तर कापराची. तर कर्पूर हा शब्दसुद्धा अकारांत असल्यामुळे हा सुद्धा अकारांत पुल्लिंगी एकवचनात आपल्याला लिहायचा आहे. कर्पूरः गौरः. पण जेव्हा आपण उपमान उपमेय संबंध लिहितो तेव्हा दोनही शब्दांच्या मध्ये इव लिहिणं आवश्यक असतं. इव म्हणजे प्रमाणे, लाईक, लाईक that. कशाची उपमा दिली आहे तर कापराची. कापराप्रमाणे गौरवर्णीय असलेलं असं कोण? कर्पूर गौर आपण महादेवांना म्हणतो, महादेव शंकरांना म्हणतो. तर म्हणून महादेवांचं दुसरं नाव कर्पूर गौरह असं या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. कापराप्रमाणे शुभ्रवर्ण असलेल्या अशा त्या महादेवाला आपण नमस्कार करतो. कर्पूर गौरह, कर्पूरः इव गौरह असा त्याचा सामासिक विग्रह होतो शब्दाचा. त्यानंतर आहे घनश्याम. घनश्याम म्हणजे काय, तर श्रीकृष्णाचं नाव घनश्याम आहे. श्याम म्हणजे आपण कृष्णाला श्याम पण म्हणतो. श्याम म्हणजे काळा रंग, कृष्णवर्णीय आपण म्हणतो. कृष्ण म्हणजेच काळा आणि श्याम म्हणजे पण काळा. पण श्याम म्हणजे काळा रंग कशाप्रमाणे, कशाशी त्याचं साधर्म्य दाखवलेलं आहे, तर घनः. घन म्हणजे आकाशात येणारे पाण्याने भरलेले काळे ढग, त्याला आपण घन म्हणतो. हे जे ढग काळे पाण्याने भरून आलेले ढग आहे त्यानुसार सावळा वर्ण असलेला असा श्याम. घनः इव श्यामः. आता श्याम हा शब्द पुल्लिंगी आहे, पुल्लिंगी अकारांत शब्द आहे, त्यानुसारच घन हा शब्द सुद्धा पुल्लिंगी अकारांत चालणार आहे, अकारांत पुल्लिंगी चालणार आहे. घनः इव श्यामः, कारण आपण एकाच व्यक्तीबद्दल बोलत आहे त्यामुळे प्रथमा एकवचन घ्यायचं आहे, पण मध्ये इव टाकायला विसरायचं नाही. का? कारण आधीच्या उदाहरणाप्रमाणे विशेषण विशेष्य किंवा विशेषण विशेषनाम सामान्य नाम याप्रमाणे फक्त नाव दिलेलं नाहीये, तर आपण गोष्टीचा दुसऱ्या गोष्टीशी संबंध लावत आहे, म्हणजेच कशाची तरी उपमा त्याला देतो आहे. मग त्याच्याप्रमाणे सांगत असताना प्रमाणे या शब्दासाठी इव शब्द लावणं गरजेचं आहे. इव जर लावलं नाही तर कळणार नाही घनः श्यामः म्हणजे काय, म्हणून मध्ये लाईक त्याला आपण प्रमाणे किंवा इव म्हणतो, तो लिहिणं गरजेचं आहे. आता त्यानंतरचा शब्द आहे मुखकमलम.
मुखकमलम म्हणजे काय? तर कमलाप्रमाणे मुख असलेली. आपण बऱ्याचदा चेहऱ्याला उपमा देतो की चंद्राप्रमाणे मुख असलेली, कमलाप्रमाणे सुंदर कोमल नाजूक मुख असलेली. तर असं या ठिकाणी मुखाला म्हणजे चेहऱ्याला कशाची उपमा दिली आहे? तर कमळाची उपमा दिलेली आहे. मग यामध्ये उपमेय कोण आहे? तर मुख हे उपमेय आहे. आणि कशाची उपमा दिलेली आहे? कमळाची. त्याच्यामुळे कमलम हा शब्द उपमान आहे. तर लिहत असताना शब्द कसा होणार आहे? कमलम इव मुखम. कमलम इव मुखम, कमळाप्रमाणे मुख असलेली. कमलम हा शब्द आधी लिहायचा आहे आणि मुख हा शब्द नंतर लिहायचा आहे. कमलम इव मुखम. आता मुखम हा शब्द किंवा कमलम हा शब्द नपुंसकलिंगी चालतो. जसा पुष्पम शब्द नपुंसकलिंगी चालतो वनमप्रमाणे, त्यानुसार कमलम आणि मुखम हा शब्द नपुंसकलिंगी चालत असल्यामुळे प्रथमा विभक्तीतच आपण लिहित आहे, पण लिंग कोणता आहे? नपुंसकलिंगी आहे. चेहरा आणि ते फूल हे दोन्ही शब्द नपुंसकलिंगी येतात, त्याच्यामुळे वनमप्रमाणे एकवचनी वचन विभक्ती त्याची करायची आहे. जसं वनम पुष्पम, त्याप्रमाणे कमलम मुखम एक वचन आपण केलेलं आहे. कमलम इव मुखम असं त्याचं उत्तर आहे. त्यानंतर विद्याधनम. विद्या हे काय आहे? तर आपल्यासाठी धन आहे, आपल्यासाठी संपत्ती आहे. पैसा ही संपत्ती नसून विद्या हीच खरी संपत्ती आहे असं या ठिकाणी सांगायचं आहे. म्हणजेच विद्येला धनाची उपमा दिलेली आहे. विद्या हे आपल्यासाठी काय आहे? तर धनासमान आहे, पैशा समान आहे, संपत्ती समान आहे. म्हणून धनम इव विद्या एव धनम असं म्हटलेलं आहे. विद्या एव धनम, विद्या हीच संपत्ती आहे. आता उपमान उपमेय हा प्रकार समजून घेत असताना बऱ्याचदा इव हा शब्द टाकावा लागतो, पण कधी कधी आपल्याला एव हा शब्द सुद्धा टाकावा लागतो. एव म्हणजे च, म्हणजे विद्या हेच धन आहे असं जेव्हा आपण सांगतो, इथे विद्येला संपत्तीची उपमा दिलेली आहे, बरोबर आहे, पण विद्या धनासारखी आहे असं न म्हणता विद्या हेच धन आहे असं सांगितलेलं आहे. म्हणून इथे इव न टाकता हेच आहे असं आपल्याला सांगायचं आहे, त्याच्यामुळे एव हा शब्द येतो. म्हणून मध्ये आपल्याला एव शब्द टाकायचा आहे. विद्या एव धनम, विद्या हेच धन आहे. दुसरं गृह मंदिरम, घर हेच मंदिर आहे. आता घराला मंदिराची उपमा दिलेली आहे, घर हेच मंदिर आहे. आता गृह आणि मंदिर हे दोन्ही शब्द नपुंसकलिंगीत चालतात, त्याच्यामुळे वनमप्रमाणे शेवटी आपल्याला म लावायचा आहे त्याला, गृहम आणि मंदिरम. पण मध्ये आपल्याला काय टाकायचं आहे? घर हेच मंदिर आहे. आता हेच याच्यासाठी एव हा शब्द लिहायचा आहे आपल्याला. एव म्हणजे च, ओनली, हेच आपलं घर हेच मंदिर आहे. म्हणून विग्रह करत असताना गृहम एव मंदिरम असा आपल्याला त्याचा विग्रह करता येईल. तर ही होती उपमान उपमेय संबंध दर्शवणारी कर्मधारय समासाची उदाहरणे. आपल्याला नक्कीच कर्मधारय समास समजला असणार आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते मला जरूर कळवा. आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये व्हिडिओ नक्की शेअर करा. जर का चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब करा. व्हिडिओज पहा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. नवीन भागासोबत आपण लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत नमो नमः. धन्यवादः.